नमस्कार मित्रांनो, आज आपण माहिती बघणार आहे ती म्हणजे दिव्यांगांना डीबीटी मार्फत बँकेमध्ये म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे बँकेमध्ये आपल्याला केवायसी करणे हे अनिवार्य आहे डिसेंबर महिन्यापासून. तर सर्व दिव्यांग बांधवांना एक विनंती करतो की डीबीटी मार्फत ज्यांचे पण आणखी पण डीबीटी म्हणजे केवायसी झाली नसेल बँकेत त्यांनी डीबीटी करून घ्या. आणि अमरावती खास म्हणजे अमरावती जिल्ह्यातले जे पण दिव्यांग बांधव असत आणि पूर्ण महाराष्ट्राभरून जे पण दिव्यांग बांधव हा व्हिडिओ बघत असत त्यांनी आपल्या बँकेला बँक खात्याला आधार कार्ड जोडणे म्हणजे केवायसी करणे हे खूप गरजेचे आहे. ज्यांनी पण आतापर्यंत केलेली नसेल त्यांनी करून घ्या. कारण की अमरावती म्हणजे अमरावती तहसीलमध्ये तहसीलदार यांनी एक नोटीस काढली आहे आणि ती बातमी पेपरला पण दिलेली आहे. तुम्ही बाजूला बघू शकता, पेपर पण लोकमतचा आहे, ती बातमी दिलेली आहे. ती बातमी म्हणजे मी तुम्हाला आज वाचून दाखवतो आणि सांगतो पण. ती बातमी अशा प्रकारे आहे. संजय निराधारांना कागदपत्रे सादर करण्याचे आवाहन. म्हणजे जे पण निराधार आहे, जे पण म्हणजे वृद्ध असो, विधवा असो किंवा दिव्यांग असो, यांनी कागदपत्रे दिलीच पाहिजे. कारण की त्यांनी डीबीटी मार्फत ही म्हणजे निराधार योजना चालू होणार आहे डीबीटी मार्फत म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. हीच एक न्यूज आहे, तीच तुम्हाला सांगत आहे. अमरावतीमधली ही गोष्ट आहे. अमरावती तहसीलमध्ये जे पण दिव्यांग, विधवा आणि निराधार येत असेल त्यांच्यासाठी आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ अनुदान योजनेअंतर्गत लाभार्थी अनुदान डीबीटी प्रणालीमार्फत आता थेट बँक खात्यात जमा होणार आहे. म्हणजे तुम्हाला असं सांगते आहे की जे पण तुम्हाला अनुदान मिळत होतं ते आता तुम्हाला थेट बँक खात्यात जमा होणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. मात्र अनेक लाभार्थ्यांनी कागदपत्र जमा केलेले नाही. लाभार्थ्यांनी डीबीटी प्रणालीकरिता आवश्यक कागदपत्रे सादर केली नसल्याने त्यांनी हयात प्रमाणपत्र, आधार क्रमांक, आधार कार्ड आधार कार्ड क्रमांक लिंक असलेले बँक खात्याचे पुस्तकाची छायांकित प्रत, दिव्यांग प्रमाणपत्र, विधवा असल्यास पतीचे मृत्यू प्रमाणपत्र व मोबाईल क्रमांक यादी तपशील तहसील अमरावती शहर यांचे कार्यालयात जमा करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता मित्रांनो, ज्यांनी पण आतापर्यंत तहसीलमध्ये डॉक्युमेंट दिलेले नसेल त्यांनी डॉक्युमेंट पण इथे सांगितलेले आहे. त्यांनी सांगितलं आहे की हयात असलेले एक प्रमाणपत्र लागणार आहे तुम्हाला, त्यानंतर तुमचा आधार कार्ड क्रमांक, त्यानंतर तुमचा आधार कार्ड ज्या बँकेला लिंक आहे ते बँक लागणार आहे, आधार कार्ड ज्या पुस्तकाला लिंक आहे ते आधार कार्ड, आणि तुम्ही दिव्यांग असाल तर त्याची एक छायांकित प्रत लागणार आहे म्हणजे झेरॉक्स लागणार आहे, विधवा असेल त्यांच्या पतीचं मृत्यूचं प्रमाणपत्र लागणार आहे आणि वृद्ध असेल त्यांना पण दाखला लागणार आहे.
अशी आणि मोबाईल क्रमांक एवढे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर ज्या पण तहसीलमध्ये येत असाल ऑल महाराष्ट्रामधून जे पण तुमची जवळची तहसील असेल त्या तहसीलमध्ये तुम्ही डॉक्युमेंट देणे हे अनिवार्यच आहे. सगळ्यांनी आपापल्या तहसीलमध्ये डॉक्युमेंट लवकरात लवकर जमा करून द्यावे, कारण की पुढचा जो डिसेंबर महिना आहे म्हणजे आता गेलेला त्याचं पेन्शन आपल्याला डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे आपल्या डायरेक्ट अकाउंटला जमा होणार आहे. ज्याला पण आधार कार्ड लिंक असेल अशा बँक खात्याला डायरेक्ट अकाउंटला आपल्या जमा होणार आहे. तर तुम्ही आजची बातमी ऐकली. ज्यांनी पण आतापर्यंत डीबीटीला आधार कार्ड बँकेला लिंक केले नसेल त्यांनी आधार कार्ड लिंक करून घ्यावे आणि ज्यांनी पण तहसीलमध्ये जाऊन डॉक्युमेंट दिले नसेल त्यांनी डॉक्युमेंट देऊन द्यावे. आणि मित्रांनो, तुम्हाला यामध्ये काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा, आम्ही त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देऊ. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशाच बातम्या तुम्हाला मी देत राहील. धन्यवाद मित्रांनो.